खूप पाऊस आहे, खूप पाऊस आहे भाई. फक्त काय मुंबईला होऊ नये एवढंच. एक्सप्रेस हायवेला आहे मी, असं वाटत नाही सध्या तरी बघून, एवढा रस्ता खराब झालाय. पटापट निघतो आणि रस्त्याला लागतो. चलो बाय. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आपण तुम्ही शीर्षक बघितलंच असेल आपल्या व्हिडिओचं, आपण निघालोय बँगलोरला. तर सकाळचे 7 वाजलेत, 7 सव्वा 7 झालेत आणि आपल्याला अंधेरीवरून गाडी भरायची आहे. आपल्याला रात्री ॲक्च्युली फोन आला होता, आपल्याला ही ट्रिप दिलेली आहे आपल्या सोमनाथ भाऊंनी आणि आपल्या रवी भाऊंनी पुण्यावरून थेट. ते पण माझी वाट बघतायत बँगलोरला. कालपासून एवढा पाऊस झाला आहे मुंबईमध्ये की आता थोडंसं भीती वाटते की कुठे वॉटर लॉगिंग नको, कुठे पाणी भरलेलं नसावं, जेणेकरून आपल्याला पटापट मुंबईमधून निघता येईल. ॲक्च्युली मुंबईमधून निघणंच एक टास्क आहे, कारण की सगळीकडे ट्रॅफिक आणि पाणी भरलेलं आहे. नंतर मग तर रस्ता मोकळा असावा असं वाटतंय. फटाफट आपली आता गणपती येतील, गणपतीच्या आधी आपल्याला एक ट्रिप केली पाहिजे. मी आता पवईपर्यंत पोहोचलोय. आता पवईचा टर्न येईल. एवढा पाऊस आहे, मला कॅमेऱ्यात खूप चांगलं दिसतंय, समोरचं तेवढं नाही स्पष्ट दिसत आहे. पूर्ण पाऊस, एवढा पाऊस मी मुंबईत पाहिलाच नाही, एवढा पाऊस पडतोय. मी आता परत फोन करून विचारलं सगळ्या त्यांना की बाबा आहे ना व्यवस्थित सगळं, तर वॉटर ब्लॉगिंग तरी नाही आहे, तुम्ही या, गाडी भरून होईल आपली. तर आता निघालोय, रस्त्यात तर आहे देवाचं नाव घेत घेत निघायचं बाई. आणि थ्रिल एकदम, कुठलीच गाडी पुढे जात नाही, काय नाही, सगळे सांभाळून सांभाळून चालले. आता माझा पवईचा टर्न येईलच, तर चला टर्न घेऊयात आणि जयवेलारला लागू, तिकडे ट्रॅफिक आहे का बघू. पाणी भरलंय इथे आता पवईमध्ये आहे मी, पूर्ण पाणी भरलंय, फक्त हीच एकच लेन चालू आहे, सगळे ह्याच लेनने चालले आहेत, त्यामुळे खूप ट्रॅफिक झाली आहे. हे पवईचं लेक आहे इकडे या साईडला. खूप पाऊस आहे, खूप पाऊस आहे भाई. फक्त काय मुंबईला होऊ नये एवढंच. बिचारा हे सगळे कामाला चालले आहेत, त्यांना लेट होत असेल. गाडी आता इथे लावली आहे या कंपनीमध्ये, या गेटमधून बाहेर आलो आणि इथे आहे ते. ॲक्च्युली ते असं आहे की काहीतरी चॅरिटीचं सामान आहे आणि ते आपल्याला लोड करायचं आहे. 300-400 किलो असेल. तर आपल्याला त्यांनी थांबवलं कारण की ते पॅकिंग करतायत 10-15 मिनटं, आणि ते झाल्यानंतर ते म्हणाले की लगेचच लोड करणार, कारण की आपल्याला वेळेत पोचवायचं आहे. एवढा पाऊस झाला तरी गाडी एकदम चकचकीत आहे, कारण की धुवूनच ठेवली होती गाडी, एकदम व्यवस्थित आहे. बराच वेळ झाला अजूनपर्यंत त्यांचं काय आवरलेलं नाही आहे, मग त्यामुळे मी स्विगीमधून नाश्ता मागवला आहे.
नाश्ता करून घेतो, कारण की मग आपल्याला कंटिन्यू चालायचं आहे. नाश्ता करतो आणि मग त्यांचं पण होत आलं वाटतं, ते म्हणाले 5-10 मिनिटात होईल म्हणून. तर चला नाश्ता करतो आणि मग इथून गाडी भरू आणि मग निघू. इथून गाडी इथून काढली आणि इथे रिवर्सला लावली. लय जीव घ्यायला घेतला यांनी. कधीपासून भरभर भरतायत पण काय भरली जातच नाही. कधी भरतायत काय माहिती आता. मी काय मग वैतागला होता, लिटरली वैतागलाय. तर बघू इथून त्यांचं आता सामान आहे थोडंसं, ते भरणं का झालंय म्हणालेत. तेव्हा इथून काहीतरी येणार आहे. ते गाडी किती पॅक कंडिशन आहे. बांधलंय सगळं त्यांचं, आता फक्त गाडी बंद करायची आणि ते बांधून घेतील. आता निघालोय मी, जवळपास 3:30 झालेत. हे बघा 3:30 झालेत आणि आत्ता निघालोय. म्हणजे मी 10:30 वाजता जो आलो होतो तर त्यांनी मला आत्ता फ्री केलंय, मी आत्ता निघालोय. तर आता पोचायला किती वेळ लागतो काय माहिती. लगेच त्यांचा फोन पण आला की तुमचं लोकेशन पाठवून ठेवा, किती वाजेपर्यंत पोचाल. बोलला अरे निघू तर द्या, 5 मिनटं नाही झालेत निघून, लगेच त्यांचे फोन मेसेज चालू झाले. तर आता मुंबईतून निघतो बाहेर, एक्सप्रेस हायवेला लागलोय आता. जेवढी विचार केला होता तेवढी ट्रॅफिक नाही लागली मला, ट्रॅफिक थोडी कमी होती. तर आता एक्सप्रेसला लागलोय, तर फटाफट आपण पुण्याला पोचू. पुण्यावरून आपल्याला दुसऱ्या मार्गाने जायचं, आपल्याला कोल्हापूरवरून नाही जायचं आहे, कारण कोल्हापूरला थोडंसं रस्त्याचं काम चालू आहे, आपल्याला स्पीड कमी होऊ शकतो. तर आपण आणि टोल पण तिथून जास्त लागतो, तर टोलसाठी असं नाही, पण इकडचा रस्ता चांगला आहे, त्यामुळे आपण इकडून जाणार आहोत. पुण्यावरून आपण इकडे सोलापूर हायवेला लागणार आहोत. सोलापूर हायवेवरून असं आपण पंढरपूर, पंढरपूरहून विजापूर आणि तिकडून मग आपण डायरेक्ट याला जाऊ बँगलोरला. असा काहीसा प्लॅन आहे. आता बघू कसं होतं, किती वाजेपर्यंत किती कव्हरअप करतो मी. गाडी आपली चांगली चालली आहे आणि पावसामुळे गर्दी कमी आहे रस्त्याला, त्यामुळे जरा चांगला स्पीड मेंटेन होतोय.
एक्सप्रेस हायवेला आहे मी असं वाटत नाही सध्या तरी बघून, एवढा रस्ता खराब झालाय. आणि मध्येच वेगवेगळे खड्डे येत आहेत आणि गाडी पूर्ण हलवून टाकतायत. हे दोनदा खाली आलं, म्हणजे असं पूर्ण खाली आलं. काय रस्त्याची हालत करून ठेवली काय माहिती. आणि हा एक्सप्रेस वे आणि ह्याला आपण एवढा टोल द्यायचा. आणि हे बघा कसे बंप येत आहेत मध्येच, हे बघा. कठीण आहे बाबा, कठीण आहे. पुण्याची ट्रॅफिक आता काढली आहे पूर्ण. खूप ट्रॅफिक होती. आता जस्ट निघालोय. काय तो उलवे ब्रिज का काहीतरी नाव आहे, मी आता विसरलोय, मी खाली लिहिलं असेल ते नाव. तर तिथून आता पुढे आलोय आणि आता ट्रॅफिक दाखवत नाहीये. मला इथून शिलवणला जायचं आहे आणि तिथून मग आतमध्ये विजापूरसाठी रस्ता, म्हणजे पंढरपूर आणि मग विजापूर असं काहीतरी करायचं आहे. तर मला आत्ता विजापूरपर्यंत तरी पोहोचायला पाहिजे, म्हणजे मी उद्या व्यवस्थित वेळेवर पोहोचेल, कारण की आपल्याला लवकरात लवकर डिलिव्हरी द्यायची आहे. फलटणला आलो आता. फलटणचा प्रवेशद्वार आहे हा आणि हा पंढरपूरला जातो हा रस्ता. तर आता मला आज थांबायचं आहे विजापूरला. तर विजापूर इथून नाही नाही म्हणतं तरी 200 किलोमीटर असेलच, 225 वगैरे. तर मला काही करून विजापूरपर्यंत जायचं आहे. बघू आता कसं काय होतं. तसं एक सँडविच होतं ते मी खाऊन घेतलं, थांबलो नाही कुठे. आणि सटरपटर बरंच आहे गाडीत, तर ते मी आता खाणार, म्हणजे खातोय हळूहळू. पण मला पोचायचं आहे तिथपर्यंत, हा माझं लक्ष आहे आजचा. आणि रस्ता ठीक आहे, चांगला आहे.
या रोडला हा एकच टोल येतोय आणि 65 रुपीजचा टोल आहे हा. बाकी टोलच नाही आणि रस्ता पण खूप चांगला आहे. आणि जर काही तुम्हाला जर यायचं झालं तर तुम्ही इकडून येऊ शकता आणि रस्ता खरंच चांगला आहे. मी एन्जॉय करतोय आणि आपलं पॉडकास्ट पण चालू आहे. पॉडकास्ट नाही आहे ते, काय म्हणतात त्याला, स्टँडअप कॉमेडी. तर 65 रुपीजचा आता कट होईल आपला. आलोय आता विजयपूरला आलोय. विजयपूरच्या पुढे आलोय, म्हणजे बायपास करून पुढे आलो. शूट नाही करता आलं कारण की बरंच मी गाडीत चालवत होतो. आता वाजलेत 2:30 आणि आपल्याला आता 6 वाजता परत निघायचं आहे. तर आता रेस्ट करेल मी आणि मग निघूयात आपण. तर भेटू उद्या सकाळी. गुड मॉर्निंग मित्रांनो, दिवस दुसरा. मी विजयपुराच्या इथे आहे. रात्री आपलं बोलणं झालंच. रात्री ॲक्च्युली मी खूप असं टेन्शनमध्ये होतो कारण की पोचायचं आहे, पोचायचं आहे, पोचायचं आहे. आता 500 किलोमीटर राहिले आपल्याला. पण काल 4:30 वाजता संध्याकाळी प्रवास चालू केला होता मुंबईवरून आणि विजयपुराला येऊन 500 किलोमीटर पूर्ण केले. जे काल जे दिवसाभरात करायला पाहिजे होतं ते आपण 2 वाजेपर्यंत केलं. आज आपण होपसो बँगलोरला पोचू. काल रात्री बराच सुमसाम रस्ता खूप चांगला आहे, पण मध्ये पेट्रोल पंप अजिबात नाही आहेत आणि माझी गाडी रिझर्वला लागली होती. तर जवळपास मी 60-70 किलोमीटर पेट्रोल शोधत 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 पुढे आलो आणि फायनली मला पेट्रोल मिळालं. मग त्यानंतर असंच फोनवर वगैरे बोलत नेहाशी आणि रविदादांशी <clears throat> पुढे पुढे येत गेलो आणि फायनली विजयपुराला आलो. मला वाटलं नव्हतं मी पोचेल, कारण की ते पंढरपूरवरून जवळपास 150 किलोमीटर आहे. तर मी पंढरपूरलाच गिवअप केलं होतं, पण 150 किलोमीटर पुढे आलो आणि थांबलो. तर इथून आपण निघणार चित्रदुर्गला, जे काही आहे 330 किलोमीटर वगैरे, आणि चित्रदुर्गवरून 200 किलोमीटर बँगलोर आहे. तर आपल्याला हे संध्याकाळपर्यंत कवर करायचं आहे. तर आता वाजले 7, आपण निघालो आहे, फ्रेश झालो आहे आणि ही मी वर्दी घातली आज फर्स्ट टाईम, कारण की इकडे थोडासा रूल स्ट्रिक्ट आहे, आपल्याला वर्दी लागणार आहे. तर वर्दी लागणार आहे म्हणून मग मी वर्दी घातली आहे. आपण आधीच शिवून ठेवलेली, फर्स्ट टाईम घालतोय मी, कधी गरजच नाही लागली. <clears throat> तर आता आपण निघूयात आणि चहा वगैरे पुढे जाऊन घेऊ. आता इथे नको, जरा 50 किलोमीटर करतो आणि मग चहा घेतो. तोपर्यंत थोडं रिलॅक्स पण होईल, गाडी पण जरा वॉर्मअप होईल. आणि चला निघूयात आणि भेटूयात रस्त्यावरती. नाश्ता करायला थांबतो इथे, मस्त वाटते. आणि सगळे थांबले पण आहेत इथे, बऱ्याचशा गाड्या थांबलेल्या बघा. आणि इकडे पण थांबली गाडी. आपली गाडी उभी केली आहे आणि नाश्ता करून घेतो आता.
झाला नाश्ता आताच मस्तपैकी इडली खाल्ली. इडली एकदम कर्नाटकी स्टाईलमध्ये इडली चुरून चुरून खाल्ली. मला शूट नाही करता आलं ते. नाश्ता केला, चहा घेतला आणि आता निघालो. आता मला काही टेन्शन नाही, लंच जेव्हा होईल तेव्हा होईल. आता मला फक्त चालवायची गाडी. तर इथून जवळपास 400-450 किलोमीटर बाकी आहे, तर आपल्याला 8 तास तरी लागतील. तर आपण आता निघूयात आणि रस्त्याला लागू, कारण की आपल्याला पटापट पोचून आज खाली करायचं आहे ॲट एनी कॉस्ट. त्यांचा आता फोन पण येऊन गेला की कुठपर्यंत आले वगैरे. ॲक्च्युली एवढ्या 24 तासात कोण पोचत नाही, आरामात आरामातच जातात. पण आपण कमिटमेंट दिली त्यांना की आपण पोचू म्हणून, आणि थांबून पण काय करायचं आहे, पटापट पटापट जायचं, उतरवायचं, दुसरं भरायचं बघायचं आणि घरी निघून यायचं. हा प्लॅन आहे सध्या. फटाफट निघतो आणि रस्त्याला लागतो. हमको अड़ाया था जी, 50 रुपये लिया जी, 50 रुपये लिया. गाडी अडवली, थांबवली, बाजूला घेतली. मला काय पॉईंट नाही दाखवायला, काहीच नाही. तर मी हे वर्दी घातली ना, म्हणजे युनिफॉर्म घातला आहे, पॅन्ट नाही घातली. तो बोलतो पॅन्ट नहीं है. मला से क्या सर, क्या पैंट वगैरह लेके बैठे हो, तो बोनी नहीं हुआ है, पच्चा एंट्री दे दो चलो. मी पण बोललो जाऊ खेचण्याचा अर्थ नाही. एक मी नाही बोललो असतो तर त्यांनी काहीतरी काढत बसले असते. 50 रुपये एंट्री दिली, निघालो. मी डाव्या हाताने देत होतो, तर तो बोलतो अरे दाएं से मत दो, बाएं से मत दो भाई, दाएं से दे दो, तुम्हारा बोनी है. आई शपथ, यांना पगार भेटतो भावांना, तरी पण यांना आहेच दाएं से नाही बाएं से दो, बाएं से नाही दाएं से दो. 50 रुपये दिले आणि निघालो. चित्रदुर्गाला आलो आता. आता इथून बायपास आणि बायपासवरून सरळ सरळ निघायचं आहे. चुकला होता तो रस्ता, परत रिव्हर्स आलो. हा आपला हायवे, मी सरळ चाललो होतो पण मला तिथून लेफ्ट घ्यायचा होता.
1.5 तास अलीकडे आहे मी आता, जिथे मला ज्या लोकेशनला मला जायचं आहे. आणि मस्त एकदम जंगलाच्या रस्त्याने घेऊन चालला आहे मला मॅप. आता काय माहिती किती बरोबर आहे, पण मेन जो हायवे आहे तो सोडला आहे मी आणि आता फक्त इथे पोचायचं आहे. तर लवकरात लवकर पोचलो पाहिजे, कारण की तिथून आपल्याला ट्रान्सपोर्टवाल्याकडे पण जायचं आहे. तर हा प्रवास करतो, मस्त एकदम सिनिक व्ह्यू आहे आणि एकदम प्लेझंट आहे वातावरण. जंगलातून मस्त वाटतं जाताना. बघा थोडा व्ह्यू बघा. जस्ट आत्ता सामान सगळं उतरवलं आणि त्या ऑफिसच्या बाहेर आलो, कंपनीच्या ऑफिसच्या बाहेर. आता इथून जातो ट्रान्सपोर्टला, कोहली ट्रान्सपोर्टला. तर इथून निघूयात आणि कोहली ट्रान्सपोर्टला पोचू. इथून एक तास दाखवतोय, आता ट्रॅफिक पण होईलच. तर आपण 24 तासाच्या आत आलो आहे आणि मजा आली, कंटिन्यू गाडी चालवली. आता जाऊन मी डायरेक्ट खाणार आणि झोपणार, म्हणजे झोप पूर्ण नाही झाली आहे. तर मग आता निघू आणि कोहली ट्रान्सपोर्टला जाऊयात. चला <clears throat> आता जस्ट ट्रान्सपोर्टमध्ये आलो आहे, ट्रान्सपोर्टवाल्याकडे. तर खूप खतरनाक रस्ता होता आणि मी एवढा आतून आतून आलो की परत मला तिथे काय टाकलं तर मला कळणार पण नाही मी कुठून आलो. एवढ्या गाड्या उभ्या आहेत तिथे. आणि आपले सगळ्यांचे आवडते आणि ओळखीचे ते बघा लाईट मारतायत तिकडे आपल्याला.
<laughs> कस काय मग?
बघा सरप्राईज बघा आपल्याला कोण भेटायला आले. म्हणजे हे आधीपासूनच होते, आम्ही आलो आता सकाळपासून आम्ही कॉन्टॅक्टमध्ये आहेत.
<laughs> आम्ही इथं आधीच बसून होतो.
म्हणजे ॲक्च्युली काल निघाल्यापासूनच कॉन्टॅक्टमध्ये होतो. आता जसं आपली ट्रिप पूर्ण झाली आणि मग तिथून आपण इथे ट्रान्सपोर्टला आलो आहे. चला दादांना भेटतो आणि मग नंतर आपण एकदम जबरदस्त प्रवास, एकदम फर्स्ट टाइम बँगलोरला आणि नॉनस्टॉप आलोय.
कसा वाटला प्रवास, कसा वाटला मग? कसा काय वाटला? एकदम व्यवस्थित ना? फर्स्ट टाइम आले ना बँगलोरला?
2 तास झोपून आलोय फक्त.
आणि आजही एक अजून एक मित्रांनो, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शांतनू भाऊनी जे भाडं मारलंय ना, आपण त्यांना कुठं लोडिंग वगैरे सगळं दाखवलं ना, सगळा प्रवास तुम्ही बघितला असेल.
सगळं सगळं
भाडं वगैरे सांगितलं का नाही?
नाही, भाडं नाही सांगितलंय.
भाडं नाही सांगितलं ना.
येस,
ऍक्च्युली जर भाडं सांगितलं ना, जे रेग्युलरली बँगलोर लाईन करतात त्यांना खरंच लाजवेल.
<laughs> ही गोष्ट खरी आहे.
<laughs> कारण की
ही या माणसाने फायदाच फायदा करून दिलाय. खुश कर देंगे पहिला शब्द होता, खुश कर देंगे.
हा, यांना मी काय बोललो होतं का तुम्ही फक्त निघा, तुम्हाला खुश करणार.
हा
विषय काय माहिती आहे मित्रांनो, तुम्हाला मी माझ्या ब्लॉगमध्ये दाखवलंय हाल काय आहे ट्रान्सपोर्टची सध्या इथं.
खरंय.
अक्षरशः आता ते शांतनु भाऊच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेलच, अख्खी थप्पी लागलेली माहिती आहे का.
हो हो,
आणि गाड्यांची एवढी थप्पी लावली का एकावर एक लावलं तर माणूस चंद्रावर पोहोचल एवढी.
100. हेच मला निघताना बोलत होते, मला ते टेन्शन आलेलं. एवढ्या गाड्या, 60-70 गाड्या उभ्या आहेत आता सध्या.
लय भयंकर भयंकर,
सध्या बुकिंग नाही आहे, थंड आहे पूर्ण मार्केट. तर आता उद्या आपण हे सगळं बघूयात आणि तुम्हाला सगळं उजेडाचे दाखवेल.
फुल फुल फुल. दिवसाच्या शूटमध्ये तुम्हाला सगळं बघायला भेटेल. आणि भाडं तुम्हाला एंडला सांगायचं आहे ना, एंडला तुम्हाला ते भाडं वगैरे सांगताल.
हो सांगेल मी
आणि खरंच माझी प्रत्येकाला नम्र विनंती असते की जास्त करून जेव्हा तुम्ही तुमच्या लोकेशनवरनं निघता, तुम्ही जिथं राहताय तिथनं रेट टाईट घेऊन निघा. कारण की जर तुम्ही रेट टाईट घेऊन नाही निघले तर तुम्हाला पस्तावाच भेटेल, बेनिफिट नाही.
100%, 100%, 100%.
हां, बाकी काही नाही. तर चला शंतनू भाऊ, कंटिन्यू करा तुम्ही आता तुमची प्रॉपर्टी तुम्ही कंटिन्यू करा.
Yes yes. आम्ही आता जरा भेटतो, जरा खूप दिवसांनी भेटतोय आणि मग नंतर तुमच्याशी आरामात बोलतो.
नाही बोला,
मित्रांनो, एक सरप्राईज आलेलं आहे आपल्यासाठी.
जादू झालाय जादू मित्रांनो.
थांबा, मी सांगणार, मी सांगणार.
नाही मी सांगणार, नाही मी सांगणार. <laughs> आता आमचे भांडणं होणार.
अहो आत्ता जस्ट तुमचा व्हिडिओ बंद केला, बंद केल्यानंतर खाली उतरलो, उतरल्या उतरल्या मला रवी भाऊंचा फोन. तुम्ही व्हॉट्सॲप चेक करा. व्हॉट्सॲपवर गेलो मी, गुड न्यूज.
गुड न्यूज
यांना फोन दिला, बोललो हे जरा 2 मिनटं बोलून घ्या, कारण की एक्सपिरियन्स पर्सन आहे ना, ह्यांनी बोललेलं कधीही चांगलं. तर मी यांना म्हणालो की फोनवर बोलून घ्या. यांनी फोनवर बोलले आणि आपल्याला भिवंडीची बुकिंग मिळाली आत्ताच्या आत्ता लगेच, म्हणजे पाय खाली पण नाही टेकले, बुकिंग मिळाली.
रिटर्न म्हणजे अक्षरशः लगेच ट्रिप, लगेच बुकिंग.
आता मी चाललो, आता मी जेवलो यांच्यासोबत, यांनी मला, आम्ही एकत्र जेवलो. जेवल्यानंतर आता निघायची वेळ, आता गाडी चालू करतोय मी.
गाडीच काढलेली आहे दादाला.
आणि इथून 8 ते 9 किलोमीटरवर आपल्याला <clears throat> booking आहे, म्हणजे भरायचं आहे, pickup location आहे.
Location, pickup location,
आणि त्यानंतर आपल्याला जायचं भिवंडीला, म्हणजे आपल्या घरापासून 20 ते 25 मिनिटावर.
होम ट्रिप भेटली मित्रांनो, होम ट्रिप.
म्हणजे मी आता घरी चाललोय आणि घरी जाता जाता ते माल घेऊन चाललोय.
ते फक्त मला भेटायला आलते मित्रांनो.
हां, जेवलो एकत्र,
कसे भरपूर दिवस झाले बँगलोरला येऊन थांबलोय मी, इकडे शिफ्ट झालोय, घरी इकडे घेतलंय, म्हणून ते म्हणले सोमनाथ बोला भेटून येऊ.
बस बस. म्हणजे आम्हाला पुण्याला भेटायला भेटत नाही, आम्ही इकडे भेटायला येतो डायरेक्ट, ते पैसे घेऊन.
<laughs> पैसे घेऊन.
म्हणजे जातानाचा पण खूप चांगला रिपोर्ट होता आणि येतानाचा पण रिपोर्ट खूप चांगला होता. मी तुम्हाला ते डिटेल्स नंतर देईलच. तर आता मी निघतो. हे बिचारे, मला खूप वाईट वाटतंय की 12-12 दिवस झाले हे लोक थांबलेले आहेत.
भरपूर लोक थांबलेले बाबा.
आणि
मला पण एक गोष्टीचं वाईट वाटतंय की जी सिच्युएशन दिवसा दाखवली असते ना शांतनु भाऊ आपल्या ब्लॉगमध्ये, कारण की यांची भरपूर ऑडियन्स आहे, ती मराठी महाराष्ट्रातली आहे.
मी विचार केला की सकाळी आता हे दिसेल ना आपल्याला, म्हणून मी याबद्दल तुमच्याशी बोललोच नाही.
हा हे नाही, तुम्ही दाखवू शकता. उद्या तुम्ही 9 वाजता निघणार ना तिकडून, इथं इथं येऊन मग पुढे जावा.
हो, तसं बघू कसं काय होतं ते, मग तसं आपण करूयात.
बस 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 बस, भेटणार भेटणार भेटणार.
खूप गाड्या लागल्यात मित्रांनो, म्हणजे लिटरली हवं तर यांच्याकडून मी क्लिप मागवेल एखादी, जर मला यायला नाही जमलं मी तुम्हाला क्लिप दाखवेल. खूप गाड्या लागल्यात आणि लिटरली 12-12 दिवस. माझा एक मित्र आहे चेन्नईला, 13 दिवस झाले चेन्नईलाच उभा आहे.
13 दिवस भरपूर दिवस लोक खूप खूप स्ट्रगल करत आहेत लोडिंगसाठी, पण नाही भेटत आहे.
आणि आपले नशीब बघा, असे मित्रांची साथ, रविदादा झाले, विजूदादा झाले, यांचं मी कंटिन्यू व्हिडिओमध्ये नाव याच्यासाठी घेतो कारण की खरोखर हे मदत करतात आणि त्यांना काही घेणं देणं नाही आहे की बाबा माझ्याकडून काय फायदा आहे किंवा काय.
नाही काय.
मी एक ह्या बिझनेसमध्ये मी नवीन आहे, तर त्यांनी मला लिटरली बोट धरून ह्या गोष्टी चालवायला शिकवायला घेतलं.
आणि हे का माहिती आहे का मित्रांनो, का माहिती आहे का, आम्ही आमचे जुने दिवस विसरलेलो नाही आहे. जसं आम्ही यांना सपोर्ट करतोय ना, असे आमच्या लाईफमध्ये भरपूर असे मित्र भेटून गेले की त्यांनी आम्हाला आमचा हात धरून वरती खेचलं, म्हणजे पकडून सोबत घेऊन चालले, आम्हाला ट्रिप्स वगैरे दिल्या.
100%, 100%.
मग आम्ही जर ते दिवस जे की बघितलेत, मग आम्ही पण दुसऱ्याला समजून घेऊ ना.
बरोबरच आहे,
कारण की आपल्या मनुष्याचा एक नेचर असतो की गेलेली जे दिवस असतात ना ते पुढं हे करायचे असतात, फॉलो करायचे असतात, बाकी काही नाही.
बरोबर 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 बरोबर. नाही पण एकदम जबरदस्त काम झालं आहे. आता जातो मी, लोडिंग करतो, सकाळी पेपर्स मिळणार आहेत त्यामुळे मग तिथेच थांबेल आणि मग नंतर मी आपल्या ट्रिपला निघेल.
<laughs>
तर आता मला असं वाटलं होतं जाताना की आपण सोबत जाऊ, पण नेक्स्ट टाईम
पुढल्या प्रवासाला. <laughs> नाही पण जर नशिबात असलं ना तर उद्या
सोबत राडा घालायचा 100% राडा. मग मी थांबणार, मग मी पुढे जाऊन थांबेल, हे येतील, मग आपण एकत्रच जाणार.
सोबतच जाऊ मग उद्यापासून धिंगाणा ब्लॉग.
तर आता बघू काय होतं. हा एकदम मजा येणार, इकडे एकामागे एक गाड्या नुसत्या.
<laughs>
तर निघतो मी आता.
तर चला मित्र, भरपूर भरपूर काही गोष्टी आहेत, चला.
आरामात यांच्या चॅनलला फॉलो करा. आता माझ्याकडे जेवढे असतील सबस्क्रायबर ते यांना ओळखतच असतील, पण जे ओळखत नसतील,
नाही नाही काही नाही काही नाही. कोणी हे बघा, एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, कोणी मोठं नाही कोणी छोटं नाही, सगळे बरे बरे नाही. जे लहान असेल त्यांना बी सोबत घेऊन चालायचं, जे मोठे असेल त्यांच्यासोबत चालायचं, बस बाकी हेच आहे.
बरोबर बरोबर आहे,
आणि आपला मनुष्य ते एक धर्म आहे का जिओ और जीने दो, सबको साथ में लेके चलो, बस अपना तो यही है भाई, बस बस बस.
बरोबर. क्या बात आहे, क्या बात आहे.
नाही
चला तर मग आता यांची गोड भेट झालेली आहे, आपण आता निघूयात आणि तिथून मग बुकिंग करू आणि सॉरी ट्रिप घेऊयात, पिकअप घेऊ आणि मग नंतर तिथेच आराम करू.
पिकअप पिकअप.
सकाळी आपण निघू पेपर्स मिळाल्यानंतर. तर मग मी आता तिकडे गेल्यानंतर तुम्हाला बुकिंग पण दाखवायचे मित्रांनो, तर थांबा, आपल्याला ट्रिप आलेली आहे, ते कसं भरणार आहे ते पण बघा एकदा, आणि मग आपण मग बघू काय करायचं ते.
स्टे ट्यून, शेवटपर्यंत बघा. <laughs> पुढला प्रवास मग सुरू. चला.
गुड मॉर्निंग मित्रांनो. मोठा प्रॉब्लेम झाला आहे माझ्या आयुष्यात. म्हणजे ह्याच्या आधीचा जो व्हिडिओ तुम्ही बघितला तो 2 दिवसाआधीचा होता. त्याचं रिझन असं की मी निघालो आणि मला ट्रिप आली होती. ट्रिप मला एका ग्रुपमधून आली होती, तर मी ती फॉलो केली. त्यानंतर मी तुम्हाला बोललो की चला जाऊ, भरूयात आपण. मी गेल्यानंतर तिकडे पेपर वगैरे सबमिट केले सगळे आणि माझी गाडी भरायला आली. तर जीन्सचे बॉक्स होते आणि ते पडघ्याला, म्हणजे आपल्या भिवंडीजवळ पडघा आहे आपल्या घराच्या जवळच, तिथेच उतरवायचे होते. तर ते काहीतरी 83 का 85 बॉक्स होते आणि आपल्याला आपल्या गाडीमध्ये 70 बॉक्स बसले, म्हणजे <clears throat> 8-9 box काहीतरी कमी पडत होते किंवा 10-12 असतील. त्यांचं काही नीट कळत नव्हतं कारण की लँग्वेज बॅरियर खूप होतं. त्यांना इंग्लिश किंवा हिंदी जमत नव्हतं, ते फक्त त्यांच्याच कन्नड भाषेमध्ये बोलत होते.
तर खूप कन्फ्युजन क्रिएट झालं. ही वेळ माझ्यासाठी पहिल्यांदाच होती की असं भाडं कॅन्सल पण होऊ शकतं. तर मी ट्रान्सपोर्टरला फोन केला. ट्रान्सपोर्टरला फोन केल्यानंतर त्याचं असं म्हणणं झालं की अरे मला माहितीच नव्हतं की तुमची गाडी 8 फुटी आहे, मला 9 फुटी पाहिजे होती. म्हणजे तुम्ही क्लिअर नाही केलं माझ्याशी हे गोष्टी. मग शेवटी आपलं भाडं ते कॅन्सल झालं आणि ती ट्रिप आपण सोडली. म्हणजे कॅन्सल झाल्यानंतर आपण परत इथे कोहली ट्रान्सपोर्टला आलो. कालचा पूर्ण दिवस मी इथेच होतो. काल मी काही शूट केलं नाही, कारण की <clears throat> फक्त टाइमपास चाललेला. सगळ्यांची ओळख, सगळे ओळखीचे झाले आणि मस्त मजा केली. दुपारचं व्यवस्थित जेवण झालं. म्हणजे सकाळचा नाश्ता केला, म्हणजे ब्रंच केला. रात्री छान सुंदर जेवण झालं. नंतर आजचा दिवस तिसरा. तर आता मी गाडीजवळ आलो आहे आणि आज शुक्रवार आहे. तर बघूयात आज काय मिळतं का आपल्याला इथून, कारण की पूर्ण स्लॅक सीझन आहे. जिथे मी असं ऐकलं इथे <clears throat> सगळ्यांच्या बोलण्यातून की ह्या ट्रान्सपोर्टमध्ये जवळपास 25 ते 30 गाड्या रोजच्या निघायच्या, पण आता काल 3 गाड्या आणि 2 गाड्या निघाल्या. त्यात आता आपली गाडी कंटेनर बॉडीमध्ये आपल्या गाडीचा दुसरा का तिसरा नंबर आहे. तर बाप्पाला आपण प्रार्थना करूयात की आता गणपती येत आहेत जवळ, तर लवकरात लवकर आपली ट्रिप सक्सेस होऊ दे, <clears throat> आपण घरी जाऊ देत. कारण की आता घरचे पण, म्हणजे मीच वैतागलो नाही, इथे उलट सोमनाथ भाऊ आहेत. म्हणजे मी तिकडून आल्यानंतर परत इथेच आलो होतो, तर भेटले मला. काल पूर्ण दिवस आम्ही स्पेंड केला. आता सगळ्या गाड्या लावलेल्या आहेत, तर त्यामुळे आम्ही आता टाइमपास करतोय. सोमनाथ भाऊ आहेत म्हणून सगळं होतंय आणि ते ओळखीचे पण होतात सगळे. <clears throat> कोणाचे काय एक्सपिरियन्स, कोणाचे काय एक्सपिरियन्स, त्यामुळे सगळे ओळखीचे होतात. इथे टाइमपास चांगला चालला आहे, पण मग तो टाइमपास <clears throat> घरची आठवण पण त्यात सतावते. त्या टाइमपासाला थोडीशी एक विरजण आहे की घरची आठवण येते. आणि तुम्हाला मित्रांनो माहिती आहे की मी एवढा ह्या गोष्टीशी एवढा अजून फ्रेंडली नाही झालो आहे. जेवढे हे लोक 15-15 दिवस लोक थांबलेत भाई, म्हणजे मी नाही तेवढं करू शकत. मला असं वाटतं की एकदमच वेळ पडली तर करेल मी, पण I have my own plans. त्यामुळे मला असं वाटत नाही की मी इथे थांबून वेळ, टाईम is a मनी असं म्हटलं जातं, तर इथे थांबून एवढा वेळ झालं कालचा दिवस गेला, आजचा दिवस मी ट्राय करेल थांबायचा आणि मग आपण बघू काय होतं. आपल्याला जर आज खरंच आपल्या नशिबात असेल तर आज आपल्याला ट्रिप मिळेल. ॲक्च्युली काल पण एक नाशिकची ट्रिप आली होती, पण मग ते पण ग्रुपमध्ये होतं. त्यांनी एकदा फोन उचलला, सांगतो बोलला आणि फोन उचललाच नाही पण नंतर. तर मग असं सगळं आहे. तर आज बघू काय ट्रिप येते का, आली तर मग आपण पटकन निघू आणि फटाफट निघू. आता मी गाडीतच आहे आणि टाइमपास करतो इकडे तिकडे. काल माझी इच्छा नाही झाली अजिबात शूट करायची. तर आता आपण काय करूयात, जेव्हा आपण निघू तेव्हा आपण सेकंड पार्ट चालू करू. तोपर्यंत मित्रांनो इथेच मी हा ब्लॉग संपवतो आणि नवीन ब्लॉग आपण लगेचच चालू करू जेव्हा आपण निघायचा ब्लॉग असेल.